चाळीसगाव तालुक्यातील रहिपुरी शिवारातील बंधाऱ्यातील वाळू मिश्रित गाळ काढण्याचा ठेका सुरू करण्यात यावा या मागणीसाठी आज दिनांक सोळा जून रोजी दुपारी दोन वाजता ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत निवेदन दिले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की रहिपुरी शिवारात असलेल्या बंधाऱ्यावरून परिसरातील आठ ते दहा गावांचा पाणी पुरवठा केला जातो, परंतु या बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणावर वाळू मिश्रित गाळ साचल्यामुळे पावसाळ्यातील पाणी टिकत नाही. परिणामी उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा ऐरणीवर आला असून दुसरीकडे शासनाने या बंधाऱ्यातून वाळू मिश्रित गाळ काढायला परवानगी देण्यात आलेली नाही. दरम्यान शासनाने या बंधाऱ्यातील वाळू मिश्रित गाळ काढण्याची परवानगी देण्यात यावी, जेणेकरून गावातील शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे. तसेच याच परिसरात गावाच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटणार असल्याच्या भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या आहे. या संदर्भात ग्रामस्थ विशाल भिडे, सरपंच रहिपुरीच्या ललिता भवर व ग्रामस्थ दिनेश घोरपडे नेमकं काय बोलले आहेत तेच जाणून घ्याऊ जाणून घेऊयात.
काय सांगणार, आज या ठिकाणी निवेदन दिलंय जिल्हाधिकाऱ्यांना, काय मागणी आहेत?
आम्ही रहिपुरी जो ठेका आहे तो काही लोकांनी तात्पुरता बंद करण्यात निवेदन दिलेलं आहे, तो तो ठेका चालू व्हावा अशी आमची गावकऱ्यांकडनं म्हणजे इच्छा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे ज्या गावकऱ्यांनी कलेक्टरांना निवेदनाद्वारे जे थांबवण्यात ठेका थांबवण्यात दिलेला आहे तर ते एकही गाव हे पंधरा किलोमीटरच्या आतील नाही आहे. एक रहिपुरी भौरगाव वगळता कुठल्याही गावाचा त्या गिरणा धरणाशी संबंध नसल्यामुळे तो ठेका कलेक्टर साहेबांनी तात्काळ चालू करावा अशी आमची गावकऱ्याकडनं आम्ही सांगतोय गावकऱ्यांकडनं. दुसरं म्हणजे आमच्या गाव रहिपुरी जे धरण आहे त्या धरणाचं खोलीकरण व्हावं, कारण की आधीचं जे धरण आहे ते पूर्णपणे हे पूर्णपणे पूर्ण क्षमतेनं भरले गेलेलं आहे. त्याच्यावर जे कलेक्टर साहेबांनी जे M I D C Chalisgaon यांनी जी भिंत बांधली तेवढंच पाणी पुरवठा फक्त तिथं पाणी थांबतो. जर ते जर मोऱ्या वगैरे असं थोडं लिकेज झालं तर ते तात्काळ बंद म्हणजे खाली होऊन जातं पूर्ण धरण. तर ते धरणाची जर खोलीकरण झाली तर जो जुनी जुना जो बंधारा आहे तो पूर्णपणे मोकळा होईल आणि पाणी हे साठेल त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत जे एक दोन महिन्यामध्ये जी वाळू काढली गेली त्या वाळू काढण्याने रहिपुरीतल्या आजूबाजूच्या परिसरात पूर्णपणे विहिरींना हे पाणी वाढून आलं आहे. त्याच्यामुळे शासनाने हे ठेका त्वरित चालू करावी अशी आमच्या गावकऱ्यांची विनंती.
किती गावांचा विषय आहे आणि किती ग्रामस्थांची मागणी?
आता आमच्या म्हणजे आठ दहा खेड्यांचा आमचा जसं पकडला तर आमच्या आजूबाजूला धरणाला चारच गावं येतात फक्त, रहिपुरी, भौर, वडगाव आणि रहिपुरी. जो निवेदन बंद करण्याचं दिलेलं आहे ते पंधरा गावांनी दिलेलं आहे. त्या पंधरा गावामध्ये एकही असं गाव नाही आहे भौर गाव वगळता की त्या गावाचा त्या धरणाशी संबंध येतो. दुसरी गोष्ट, ज्या आमच्या रहिपुरी धरणावर ज्या वॉटर सप्लायच्या विहिरी आहे तर तिथला एकही यांनी निवेदन दिलं नाही की इथं गाळ बंद करण्यात यावं, गाळ विसर वाळू वाळू जी काढू नये बुवा, असं काही कुठल्या गावाचंही निवेदन नाही. त्वरित हे पूर्ण ठेका सुरळीत चालू करावी अशी आमची गावकऱ्यांच्या वतीने मागणी.
नाव सांगा.
माझं नाव विशाल मधुकर बिडे, रहिपुरी.
या ठिकाणी आज तुम्ही निवेदन दिलं आहे. एकीकडे जर बघितलं तर वाळूवरून अनेक विरोध असतात, मात्र या ठिकाणी ठेका चालू करण्यासंदर्भात तुम्ही या ठिकाणी निवेदन देत आहेत, काय नेमकं प्रकरण?
प्रकरण हेच आहे की बा वाळू ठेका चालू ठेवावा. त्यापासून उन्हाळ्यामध्ये आमच्या विहिरींना पाणी पुरतं आणि दोन दोन महिने पाणी पुरायचं तिथे चार महिने पाणी पुरेल बुवा असं.
गाळ निघत नाही का तेव्हा त्या तिथून गाळ वगैरे नाही निघत नाही का शासनातर्फे?
निघतंय ना, निघतंय, अजून निघावी बुवा अशी इच्छा.
किती गावांचा उदरनिर्वाह आहे त्या त्याच्यावर पाण्यासाठी?
तरी पाच सहा गावे असतील
दहा पंधरा पाणी पुरवठा योजना, पाणी पुरवठा योजना,
किंवा दहा पंधरा असेल.
तो ठेका चालू केल्यावर काय प्रश्न सुटू शकतो तुमचा?
पाणी प्रश्न.
पिण्याला पाणी पुरू शकतं आणि विहिरींना पाणी आलं म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्या सुटतील, शेतकऱ्यांना अडचण भासणार नाही बुवा असं.
नाव सांगा आपलं,
ललिता जगन्नाथ पवार, रहिपुरी, सरपंच.
कुठले रहिवासी? ठिकाणी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय नेमकी मागणी?
मी एक गाडी वाहतूकदार आहे आणि माझी अशी मागणी आहे, जो ठेका चालू आहे त्याच्यापासून भरपूर लोकांना रोजगार उपलब्ध होतो आहे आणि ज्यांनी कोणी ठेका बंद करण्यासाठी जे निवेदन दिले, तक्रारदार जे आहेत त्यांच्यावर पहिले पण भरपूर वाळूचे गुन्हे दाखल आहे. ती जी चोरटी वाळू करता वाळू वाहतूक वाहतूक करता त्यांना ती करता येत नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी हे कलेक्टर साहेबांना असे चुकीचे लोकांकडून निवेदन करून दिशाभूल करून साहेबांना ते निवेदन दिले आणि आमची वाहतूक वर्गाकडून अशी मागणी साहेबांना का तुम्ही हा ठेका लवकरात लवकर चालू करावा आणि लोकांना स्वस्तात पण वाळू मिळते आणि भरपूर गाडीवाल्यांना रोजगार मिळतो आहे. बस एवढंच आज हे.
नाव सांगा आपलं.
दिनेश घोरपडे, चाळीसगाव.